सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. सोनाली भाग तीन. सोनाली सात आठ महिन्यांची असेल. माझ्याबरोबर ती गाडीतून चालली होती. आम्ही स्टेशनपर्यंत जाऊन परत येत होतो. नेहमीप्रमाणे सोनाली खिडकीत पाय टाकून बसली होती. बाहेरची गंमत बघत होती. पण आज तिला नुसती गंमत बघण्यात मजा वाटत नसावी. तिच्या काय मनात आलं कोण जाणे, पटकन तिनं खिडकीतून खाली उडी मारली. मी गाडीचा खर्रकन ब्रेक दाबला. नशीब गाडीला फारसा वेग नव्हता. नाहीतर नाहीतर सोनाली तरी गाडीखाली आली असती किंवा मी तरी गाडीतून बाहेर फेकला गेलो असतो. पण सुदैवाने तसलं काहीही झालं नाही. त्याच्या आधीची एक गोष्ट मला आठवतीये. सोनाली माझ्याबरोबर स्टेशनच्या बाजूला फिरायला आली होती. मोकळीच फिरत होती. थोड्या दूरवर तिला डुकराची पिलावळ भटकताना दिसली. सोनालीचं वन्यत्व जागं झालं. दबत दबत ती पिलांच्या मागे गेली. त्यांच्या अंगावर उडी घ्यायचा तिचा बेत होता, पण ते त्या पिलांच्या आईनं बघितलं आणि रागा रागाने फुंफारत ती सोनालीच्या अंगावर धावली. तो अजाण छावा घाबरला. मोहरा वळवून धावत माझ्याकडे आला आणि माझ्या मागे लपून बसला. डुकरिणीचं संकट टाळण्यासाठी त्यानं माझं संरक्षण घेतलं. त्यानंतर एकदा मोठेपणीही सोनालीनं असंच माझं संरक्षण घेतलं. तेव्हा ती पूर्ण वाढीची होती. तिला पेशवे उद्यानात द्यायच्या आधीची घटना ही. चाळीसगावात एक सर्कस उतरली होती. मला वाटतं ग्रेट बॉम्बे सर्कस असं काहीतरी नाव होतं तिचं. माझ्या रिवाजाप्रमाणे मी त्या सर्कसचा शिकारखाना पाहायला एक दोनदा जाऊन आलो होतो. सर्कसच्या मालकांशी, मॅनेजरशी माझी आता चांगली ओळख झाली होती. त्यांनी सोनालीला माझ्या घरी पाहिलं होतं. इतकंच नव्हे तर सर्कससाठी त्यांनी तिला मागणी सुद्धा घातली होती, पण मी नाकारली होती. त्यांनी एकदा म्हटलं, डॉक्टर साहब, आप अपनी शेरनी लेके एक दिन सर्कस में आइए ना. मला ही कल्पना आवडली. मग एका दुपारी मी सोनालीला घेऊन सर्कसच्या तंबूत गेलो. तिच्या गळ्याला साखळी लावली होती, ती माझ्या हातात होती. सोनाली तंबूत बेफिकीरपणे फिरत होती. कुतूहलाने सगळं पाहत होती. मी तिला वाघ सिंहांच्या पिंजऱ्याच्या बाजूला न्यायचा प्रयत्न केला, पण ती हटून बसली. ओढलं, चुचकारलं, प्रयत्न केला, पण ती काही त्या दिशेने पाऊल टाकीना. मग मीही फार आग्रह धरला नाही.
थोडा वेळ फिरून झाल्यावर आम्ही जायला निघालो. तंबूच्या प्रवेशद्वारापाशी आलो. तिथंच बाजूला हत्ती बांधलेले होते. सोनालीनं नेहमीच्या कुतूहलाने तिकडं पाहिलं आणि एकाएकी ती मागे हटली. वळून माझ्या पाठीशी जाऊन लपली, थरथरत. तिच्या नजरेत भय दाटलं होतं. त्या भल्या प्रचंड धुडांना पाहून ती भ्यायली होती. पुन्हा एकदा तिनं माझं संरक्षण घेतलं होतं. मोटारप्रमाणे पायीही मी त्या दोघींना मोकळं फिरायला नेत असे. असंच आम्ही एकदा पायी फिरायला गेलो असताना एक गंमत झाली. रुपालीच्या अंगावर एक मोठा कुत्रा धावून आला. तशी सोनाली फिस करून कुत्र्याच्या अंगावर धावून गेली आणि तो ग्राम सिंह कुठल्या कुठे धूम पळून गेला. सोनाली रुपालीची बॉडीगार्ड बनली होती. तिच्याबरोबर रुपालीला मी निर्धास्तपणे सोडत असे. पुढे मात्र मी तिला साखळी बांधून फिरवू लागलो. त्याला कारणही तसंच घडलं. रस्त्याने आम्हा तिघांची अशी पदयात्रा चालू असताना एकदा सोनालीला वाटेत एक बकरी दिसली. तसा सोनालीनं बकरीचा पाठलाग करून तिचं शेपूट तोंडात पकडलं. बकरीच्या केसाचा पुंजकाच सोनालीच्या तोंडात आला. बकरी मात्र सुदैवाने पळून गेली. त्या दिवसापासून मी सोनालीला साखळी बांधून फिरायला न्यायला सुरुवात केली. कोणतंही जनावर दिसलं की दबत दबत त्याच्या मागे जायचं आणि त्याच्यावर झेप टाकायची. ही वन्य पशूंची उपजत वृत्ती असते. त्याच वृत्तीनुसार सोनालीनं बकरीवर झेप टाकली होती. पण जिवंत प्राणी अख्खा खायची कल्पना तिला फारशी परिचित नव्हती. तिला आम्ही मांस देत असू. ते तुकडे करून सोलून दिलं जाई. सबंध बोकड किंवा न सोललेला बोकड आम्ही तिला कधी दिला नव्हता. त्यामुळेच एक दिवस तिला आम्ही मेलेली अख्खी कोंबडी दिली तेव्हा तिला तिनं तोंडही लावलं नाही. ती कोंबडी सोलून कापून खायला घातली तेव्हाच तिनं ती खाल्ली. सोनाली आमच्या घरी आल्याला पंधरा दिवस झाले होते. मला धुळ्याच्या रोटरी क्लबमध्ये मी पाळलेले वन्य पशु आणि मी केलेल्या शिकारी या विषयावर भाषण द्यायचं होतं. मी सोनालीला माझ्याबरोबर घेऊन गेलो. तिला माझी इतकी सवय झाली होती की ती माझ्याजवळच सारखी असायची. पण भाषण करताना तिनं मला त्रास देऊ नये, भाषणात व्यत्यय आणू नये म्हणून मी तिला आमच्या सभेच्या शेजारच्या खोलीत ठेवलं आणि खोलीला बाहेरून कडी लावून घेतली. सोनालीला मात्र असं कोंडून बसणं मुळीच आवडलं नाही. तिनं त्या बंद दाराला धडका दिल्या, आरडाओरडा केला. माझं भाषण संपलं आणि मी तिला खोलीतून बाहेर काढून माझ्याजवळ बसवलं. तेव्हा तिच्याकडे बोट दाखवत रोटरीचे पास्ट डिस्ट्रिक्ट गव्हर्नर श्रीयुत ईश्वरभाई शहा म्हणाले, मित्र हो, आपल्या रोटरी क्लबला आज एक नवीन सभासद मिळालाय.
अहो, पण आपल्याकडे स्त्रियांना प्रवेश नाही ना, मी म्हटलं. पण सोनालीला कोणी हरकत घेणार नाही. ईश्वरभाईंच्या या वाक्याचं सभासदांनी अगदी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं आणि तिच्या सभासदत्वावर शिक्कामोर्तब झालं. सोनालीचा आणि रोटरीचा ऋणानुबंध ह्याहून निकटचा होता. तिची आणि रोटरी क्लबची जन्मतारीख एकच होती, एकोणतीस जून. चाळीसगावच्या आमच्या डॉक्टर देवांचीही हीच जन्मतारीख. तेही रोटरीचे सभासद. रोटरी क्लबच्या रिवाजाप्रमाणे डॉक्टर देवांचा त्यांच्या वाढदिवशी सत्कार करण्यात आला. त्याही बैठकीला सोनाली माझ्या शेजारी बसली होती. तिची पाठ थोपटत मी डॉक्टरांना म्हणालो, डॉक्टर, आज माझ्या सोनालीचाही वाढदिवस आहे. अरे वा, तिच्याकडे कौतुकाने पाहत डॉक्टर देव म्हणाले. म्हणूनच बरं का डॉक्टर, तुमची सोनाली शांत स्वभावाची आहे. रोटरीचं वैशिष्ट्यच आहे मुळी शांतपणा हे. त्या रोटरी मीटिंगच्या वेळी मी तिला नेत असे. मीटिंग चालू असताना ती माझ्या पायाजवळ शांतपणे बसून राही. एकदा काय झालं, सोनाली माझ्या न कळत मीटिंग चालू असताना बाहेर सटकली. माझं लक्ष मीटिंगमध्ये होतं. सभा संपल्यावर पाहतो तो सोनाली नाही. वाटलं असेल कुठेतरी शाळेच्या मैदानात. मनातून मात्र मी थोडा घाबरलो होतो. बाहेर गेल्यावर तीन चार मोठी कुत्री जर तिच्या मागे लागली तर धोका होता. खाली येऊन मी सर्वत्र शोध घेतला, पण सोनाली सापडली नाही. सगळे जण धावाधाव करत होते. तेवढ्यात घरून फोन आला. फोन प्रमिलेचा होता. सोनाली सुखरूप घरी आल्याचं तिनं मला सांगितलं आणि शिवाय चांगली काळजी घेता हा सोनालीची, असा आहेरही दिला होता. मला फार कौतुक वाटलं सोनालीचं. शाळा ते बंगला हा एक फरलांगाचा रस्ता तिनं बरोबर लक्षात ठेवला होता. वाघ सिंह जेव्हा भक्ष्य शोधण्यासाठी रात्री गुहेतून बाहेर पडतात तेव्हा सावज पकडण्यासाठी वीस पंचवीस मैलही दूर जातात, पण पुन्हा आपल्या गुहेत न चुकता परत येतात. इथं सोनालीची गुहा म्हणजे आमचं घर होतं. ते तिनं बरोबर लक्षात ठेवलं होतं. एकदा मात्र ती मीटिंग सोडून बाहेर आली, ती घरी गेली नाही. ती मीटिंगमधून केव्हा उठून गेली ते मला कळलंही नाही. आमच्या त्या जागे शेजारीच गुरांचा एक गोठा होता. गायी म्हैशी तिथं बांधलेल्या असायच्या. एकाएकी त्या गुरांचं ओरडणं आमच्या कानावर आलं. प्रथम आम्ही दुर्लक्षच केलं, पण मग माझ्या लक्षात आलं की गुरं ओरडतायत आणि सोनाली इथं नाही, ह्याचा परस्पर संबंध असावा ह्या शंकेनं मी ताबडतोब बाहेर आलो आणि सोनालीला शोधत शोधत त्या गोठ्याकडे गेलो. तेव्हा मला दिसलं की सोनालीनं तिथल्या एका नवजात पारडीच्या पाठीवर उडी घेतलीये.
मी तिला हाक मारली, सोना चल इकडे बघू. तशी सोनाली चटकन पारडीला सोडून माझ्याकडे परत आली. आमच्या संगम बंगल्यावर सोनालीला पाहण्यासाठी नेहमीच माणसं येत. एकदा कोणीतरी सोनालीला पाहण्यासाठी गच्चीवर नेलं, पण तिथं सोनाली नव्हती. मग बैठकीच्या खोलीत आणि इतर ठिकाणीही शोध घेतला, पण सोनाली कुठं दिसेच ना. लगेच मला निरोप आला, सोनाली सापडत नाही. मी हातातलं काम टाकून तिचा बंगल्यात तपास करू लागलो. तिच्या जाण्याच्या नेहमीच्या सर्व जागा पाहिल्या, पण ती सापडलीच नाही. शेवटी बंगल्याच्या मागच्या बाजूला जाऊन बागेमधून मी सोना सोना अशा मोठ्याने हाका मारू लागलो. तसा आव असा तिचा प्रतिसाद मला मागच्या बाजूने आला. मी घाईघाईनं तिच्याजवळ गेलो. तिच्या डोळ्यात मला करुण भाव दिसला. माझ्या लक्षात आलं की ती लंगडत चालतीये. चालताना तिला वेदना होत आहेत. मला कारण कळलं. तिचा मागचा पाय फ्रॅक्चर झाला होता. लवकरच सगळा प्रकार मला कळला. बागेतल्या मोठ्या कुंड्या घेऊन गडी गच्चीवर गेले होते. त्यांना पाहताच सोनाली बिथरली. गडीही घाबरले. सोनालीनं एकदम गच्चीवरून मागील बाजूला खाली उडी घेतली. त्यात तिचा पाय मोडला होता. क्षणभर मी सुन्न झालो. मी अनेक माणसांचे फ्रॅक्चर झालेले पाय प्लॅस्टरमध्ये बघितले होते, स्वतः बसवलेही होते, पण जनावराच्या पायाचं फ्रॅक्चर प्लास्टरमध्ये कसं ठेवायचं हे मला माहीत नव्हतं. सोनालीचा पाय कितपत मोडला हे पाहायला पाहिजे होतं. मी तिला घेऊन आमच्या संगममधल्या दवाखान्यात गेलो. आमच्याकडे एक्सरे मशीन होतं. आजवर अनेक माणसांचे एक्सरे फोटो मी त्या मशीनवर घेतले होते, पण एका जनावराचा फोटो घ्यायचा हा पहिलाच प्रसंग. मी सोनालीला दाबून त्या मशीनखाली झोपवलं आणि तिच्या पायाचा एक्सरे घेतला. सुदैवाने तिनंही फार खळखळ केली नाही, त्यामुळे दोन सेकंदातच हा एक्सरेचा विधी आटोपू शकला. एक्सरे स्पष्ट आला होता. तिला कुठं फ्रॅक्चर झालंय हे त्यावरून स्पष्ट दिसत होतं. लगेच विजयकुमार जैन ह्या आमच्या मित्राला मुंबईला मी ट्रंक लावला. त्यांनी सर्व माहिती मिळवून मुंबईला परळ येथील गुरांच्या दवाखान्यात ही सोय आहे असं सांगितलं. मधला एक दिवस सोनालीला फार त्रास झाला. ती लंगडतच चालत असे. हा नवा लंगडा पेशंट डॉक्टरीणबाईंना काही फारसा आवडला नाही, कारण नको त्या ठिकाणी ती विधी करू लागली होती.
दुसऱ्या दिवशी पठाणकोट एक्सप्रेसनं मी सोनालीला घेऊन मुंबईला गेलो. तिथल्या गुरांच्या डॉक्टरांनी सोनालीला तपासलं. नंतर आम्ही दोघांनी तिला धरून शिरेतून गुंगीचं इंजेक्शन दिलं. तिला भूल देणंही अवघड होतं. मी स्वतः तिची मान धरली. हेतू हा की ती कोणाला चावू नये. मग वॉर्डबॉयनं तिचे पाय धरले आणि डॉक्टरांनी हळूच इंजेक्शन दिलं. नंतर फार काळजीपूर्वक डॉक्टरांनी सोनालीच्या पायाला प्लास्टर केलं. आजपर्यंत त्या दवाखान्यात गाय, बैल, कुत्रा, घोडा असे पेशंट्स येत, पण आजचा पेशंट फार वेगळा होता. साऱ्या दवाखान्याला त्याचं कौतुक होतं. डॉक्टरांना सोनाली फार आवडली होती. धन्यवाद.